लोकसभेतील उपस्थिती, जनहिताचे उपस्थित केलेले प्रश्न, चर्चेतील सहभाग, खाजगी विधेयक आणि अनुकरणीय सर्वोत्तम कामगिरीसाठी मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांना संसद महारत्न पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. यापूर्वी सोळाव्या लोकसभेतील कामगिरीसाठी सुद्धा त्यांना पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिनतर्फे दरवर्षी पुरस्कार देण्यात येतो. सतरा फेब्रुवारी रोजी दिल्ली इथं पुरस्कार प्रदान केला जाईल. खासदार बारणे यांनी सहाशे पाच प्रश्न विचारले, एकशे एकोणसाठ चर्चांमध्ये सहभाग घेतलाय, तेरा खासगी विधेयकं मांडली आहेत. त्यांची सभागृहात चौऱ्याण्णव टक्के उपस्थिती आहे. याच संस्थेचा संसदरत्न पुरस्कार सलग सात वेळा, संसद विशेषरत्न पुरस्कार एक वेळा मिळालाय. बारणे म्हणाले की दोन जिल्ह्यांचा समावेश असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेनं दोन वेळा माझ्यावर विश्वास टाकला. तो सार्थ ठरवण्यासाठी मी सदैव कार्यरत आहे. गेल्या साडेनऊ वर्षांपासून करत असलेल्या कामाला मिळालेली पावती आहे. हा पुरस्कार मतदारसंघातील जनतेचा आहे.